In twenty twenty-six, as we also celebrate one hundred fifty years of Vande Mataram, let us remember that being a true citizen means more than just celebrating today. It means being responsible, stay united, and contributed to our nation's progress every single day. We salute our tricolor today. Let us believe that every good action we take brings us closer to a better tomorrow for India. Let us pledge to build an India that is clean, green, and prosperous for all. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
आन है तिरंगा, भारत की जान है तिरंगा, भारत का सम्मान है तिरंगा. I would like to call Vaishnavi Karpe from class ten to deliver her speech.
सव्वीस महिना जानेवारी, राज्यघटना अंमलात आली. तारीख सव्वीस महिना जानेवारी, फडकवून तिरंगा करू साजरी, लोकशाहीची ही भरारी, लोकशाहीची ही भरारी. नमस्कार सर्वांना, मी वैष्णवी विनायक करपे, इयत्ता दहावीत शिकते. आज मी जे बोलणार आहे ते केवळ भाषण नाही. आज मी जे बोलणार आहे ते भारताचे आत्मकथन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिवस आपल्या भारताचा भारताच्या इतिहासातील सुवर्ण अक्षराने लिहिलेला दिवस आहे, कारण याच दिवशी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले आणि आपला भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि प्रजासत्ताक देश झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी आपल्या भारताचे संविधान लिहून तयार झाले होते. मग ते त्याच दिवशी अंमलात का नाही आणले गेले? आणि जर नंतर अंमलात आणायचंच होतं तर सव्वीस जानेवारीच का? जसं आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या भारताला स्वातंत्र्य एकोणतीसच्या एकोणीसशे एकोणतीस ला काँग्रेसचं लाहोर अधिवेशन भरलेलं होतं. या अधिवेशनाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या अधिवेशनमध्ये त्यांनी भाषणाद्वारे असं सांगितलं की आपण पुढच्या महिन्यात, पुढचा महिना म्हणजेच जानेवारी एकोणीसशे तीसच्या चौथ्या रविवारी आम्ही स्वातंत्र्य मिळवून राहूच आणि त्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये किंवा घराबाहेर ठिकठिकाणी ध्वज फडकवायचे आहेत. आता अर्थातच इंग्रजांनी हे करण्याबाबत अनुमती दिली असेल का? अजिबात नाही. एवढा विरोध असूनही जसा स्वातंत्र्य दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला साजरा करण्यात आला, तसाच तो पार एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत साजरा करण्यात आला. म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी देखील आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला होता. आपल्या भारताला प्रत्यक्षात स्वातंत्र्य मिळाले तो दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. म्हणजे आता आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा करणार होतो पंधरा ऑगस्ट रोजी. आणि आपल्या भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबरला लिहून तयार झाले. मग आता आतापर्यंत आपण जो दिवस सन्मानाने म्हणजे सव्वीस जानेवारी हा दिवस मोठ्या सन्मानाने साजरा कर-, करत आलो आहोत, त्या दिवसाचं काय, हा देखील प्रश्न होताच.
मग प्रत्येकाच्या विचाराने असा निर्णय घेण्यात आला की सव्वीस नोव्हेंबर म्हणजे ज्या दिवशी आपल्या भारताचे संविधान लिहून तयार झाले तो दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जाईल आणि सव्वीस जानेवारीला हेच संविधान अंमलात आणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जाईल. यानंतर आपण बरीच प्रगती केली. एकोणीसशे छप्पन ला राज्यांची विभागणी झाली. बासष्ट ला आमच्यावरती आक्रमण झाले, चारही आक्रमण आम्ही परतून लावले. ब्याऐंशी ला बँकांचं राष्ट्रीयकरण झालं. एकोणनव्वद ला अठरा वर्षाच्या तरुणाला देखील राजकारणामध्ये सामील होता यावं यावरती प्रयत्न केले गेले. आपण एवढे प्रगत झालो की आपल्या हातामध्ये मोबाईल आला, पण आपलं वर्तन मात्र सुधारलं नाही. आपला देश स्वातंत्र्य झाला, आपले संविधान लिहिले गेले, ते संविधान अंमलातही आणले, पण आता मात्र आपली देशभक्ती कमी पडत आहे. मी नाही म्हणत की फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या डीपीला तीन रंगांमध्ये रंगवणं म्हणजे देशभक्ती आहे. आणि जर तुम्ही म्हणाल की वर्षातून दोन दिवस हातात तिरंगा घेणे म्हणजे देशभक्ती आहे, तर मी हे विचारेल की जेव्हा एक मुलगा ट्रॅफिकच्या गर्दीत, उन्हातल्या गरमीत तो तिरंगा विकत असतो, ती त्याची देशभक्ती आहे का? नाही, ती त्याची देशभक्ती नसून त्याच्या पोटातल्या भुकेची शक्ती आहे जी त्याला हे करण्यास भाग पाडते. असं म्हणतात की आपला देश असं म्हणतात की आपला देश जगातील सर्वात मोठा लोकतंत्र आहे. आपल्या देशामध्ये हिंदू जन्माला येतात, मुस्लिम, शीख, ईसाई देखील जन्माला येतात, पण दुर्दैव आहे की आता माणूस जन्माला येत नाही. जोपर्यंत आपल्या देशातला प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या यशासाठी मंदिरात जाऊन जाऊन नारळ फोडून फोडून देवाला लाच देत राहील आणि जोपर्यंत आपला शिक्षित समाजात स्वतःच्या धर्माला श्रेष्ठ मानून दुसऱ्याच्या धर्माची अवहेलना करत राहील, तोपर्यंत आपलं राष्ट्रनिर्माण कधीच संभव नाही. माझ्या विचाराने आपलं राष्ट्रनिर्माण त्या दिवशी संभव होईल ज्या दिवशी आपल्या देशातल्या महिलांची पूजा नाही, त्यांचा आदर केला जाईल. आपलं राष्ट्रनिर्माण त्या दिवशी संभव होईल ज्या दिवशी स्वच्छ भारत अभियानामध्ये केवळ सरकार नाही तर रस्त्यावरचा प्रत्येक एक नागरिक सहभागी होईल. खऱ्या अर्थाने आपलं राष्ट्रनिर्माण त्या दिवशी संभव होईल ज्या दिवशी एक गरीब मुलगा मध्यान्ह भोजनासाठी नाही तर शिक्षणासाठी शाळेत पाऊल ठेवेल. और हमारा राष्ट्र निर्माण तब तक संभव नहीं हो सकता जब तक एक नागरिक नैतिक रूप से सटीन, चारित्रिक रूप से भ्रष्ट, मानसिक रूप से निवाला, धार्मिक रूप से अंधा, राजनीतिक रूप से गंदा, सचेत मानव मूल्यों के आंकड़ों में छिन्न छिन्न स्पंद में अखंड भारत को खंड खंड करता रहेगा, तब तक हमारा राष्ट्र निर्माण संभव नहीं हो सकता. मोठे मोठे बोल नाही तर छोटे छोटे प्रयत्न करावे लागतील, कारण आपल्याला भोकर पर्वताने नाही तर छोट्या दगडांद्वारे लागतात. I being an Indian, I being a student, I being a single daughter of this motherland, I proud to be an Indian. आताचा तरुण भारत ऊर्जा, कल्पकता आणि आत्मविश्वासाने भरलेला आहे आणि हाच तरुण भारत भारताचे भविष्य घडवणार आहे. तुम्ही डॉक्टर, अभियंता, इंजिनियर काहीही व्हा, पण सर्वप्रथम एक प्रामाणिक भारतीय व्हा. जाता जाता एवढंच म्हणेन, नफरत बुरी है न पालो इसे, नफरत बुरी है न पालो इसे, दिल में खलिश है निकालो इसे. नफरत बुरी है न पालो इसे, दिल में खलिश है निकालो इसे, न मेरा न तेरा न इसका न उसका, ये वतन सबका है संभालो इसे, ये वतन सबका है संभालो इसे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
न्याय आणि शांतता ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे सुंदर स्वप्न साकार झाले त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. आज आपल्या समोर साक्षात जिजाऊ.
सून शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्राला चहूबाजूने शत्रूने वेढा घातला होता. शत्रू गोरगरिबांवर, रायत्यांवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा काळात पर्यटन यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाचे देणे लाभले. यदुवंशात लखुजीराव जाधवांच्या घरी म्हाळसा राणीच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडाच्या पाठीवर एक कन्या रत्न जन्माला आली. हत्तीवर साखर वाटली, केवढे ते कौतुक हो. आजच्या माझ्या बहिणींनो, मातांनो, तुम्ही स्वतः किती जणी तुमच्या मुलीचं स्वागत खुल्या मनाने करता? हत्तीवर साखर वाटायचा काळ गेला हो, पण खुल्या मनाने मुलीचं स्वागत करणाऱ्या माताही खूप कमी आहेत, अशी खंत मी आज व्यक्त करते व्यक्त करते. आमच्या मातोश्री म्हाळसा राणीने आम्हाला सहा वर्षाचे ज्ञान दिले. रामायण सहा वर्षाचे ज्ञान दिले. आम्ही युद्धकला शिकली होती आम्ही युद्धकला शिकली होती. मुलींची फौजही आम्ही तयार केली होती. मराठी, संस्कृत, पारसी, अरबी, उर्दू, कन्नड अशा भाषाही आम्ही शिकलो होतो. रामायण, महाभारत बरोबरच कबीराचे दोहे, नामदेवाच्या कथाही आम्ही ऐकल्या व समजून घेतल्या. पुढे शहाजी राजे व आमचे लग्न झाले. आम्हाला स्वातंत्र्य बहाल होऊ लागले. आम्हाला सहा लेकरं झाली. पहिले संभाजीराव झाली, नंतर चार झाली आणि शेवटचे म्हणजे शिवाजी राजे झाले. एकदा स्वराज्य साकारण्यासाठी एका सरदाराने बलिदान दिले. त्या सरदाराच्या पत्नीला कर्मठ लोक सती जाण्यासाठी भाग पाडित होते, म्हणून आम्ही विरोध केला आणि त्यांनी त्यांनी आम्हाला धर्मविरोध ह्या खटाऱ्यात उभे केले. स्वराज्य संकल्प गौरवलेल्या आम्ही धक्क झालो. शिवबांना धर्म शिकवताना समाजाचे कल्याण हेच आधी आम्ही रुजवले. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याचा गाय करू नये अशी शिकवण आम्ही शिवबांना दिली. आमच्या मनात तयार झालेले हिंदवी स्वराज्याची संकल्प साकार करण्यासाठी शिवबांनी ज्ञान, चरित्र, चातुर्य, संघटना, पराक्रम, राजस्व गुणेचा भार करून दिला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आता आमचा कार्यकाळ समाप्त झाला होता. शिवबांना स्वराज्याचा लाडका राजा पाहून आम्ही समाधानाने आमचे अखेर डोळे मिटून घेतले. धन्यवाद. सया अशा होत्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. सह्याद्रीच्या रांगांवरती होत्या मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती होत्या मुघलांच्या नजरा. ब- स्वराज्याचे बीज रोवले जिने, त्या जिजाऊला माझा मानाचा मुजरा, त्या जिजाऊला माझा मानाचा मुजरा. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी ना फिटणार. सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचं ना मिटणार, नाव तुमचं ना मिटणार. धन्यवाद. जय शिवराय.
या स्पर्धामध्ये सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक. आज या ठिकाणी.